लाडकी बहीण योजना सर्वात मोठी अखेर खुशखबर आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्याकडून सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींना खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन हजार शंभर रुपये तर काही बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपयांची रक्कम पाहायला मिळणार आहे. काय अपडेट आहे सविस्तर पाहण्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र व्हिडिओला शेवटपर्यंत न पाहिल्यामुळे सविस्तर अपडेट कळत नाही व त्यामध्ये आता दोन कागदपत्रे असतील तरच तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहेत. तीन हजार रुपये देखील मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. ते कोणते आहेत त्याबाबतची सर्व अपडेट एकाच व्हिडिओत A to A to Z सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. फक्त शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट पाहायला मिळत नाही. तुम्हाला खाली उजव्याकडील बाजूला एक सबस्क्राईब बटन दिसेल, त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करायचे आहे व शेजारील तुम्हाला नोटिफिकेशनचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती सेट करायचं आहे. आता चला पाहूयात सविस्तर अपडेट. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार दोन हजार शंभर रुपये तर काही बहिणींना मिळणार तीन हजार रुपये पैसे. इथे हेडलाईन पाहू शकता. लाडकी बहीण योजनेबाबतची मोठे अपडेट इथे सांगण्यात येत आहे. सरकारकडून आता माहिती पाहायला मिळत आहे. दोन हजार शंभर रुपयांसाठी काही नियम आणखीन कडक देखील केले जाण्याची शक्यता असल्याचे संकेत आहेत. त्यातले त्यात आता लवकरच काही महिलांच्या खात्यात आज उद्या देखील हप्ते पाहायला मिळणार आहेत. जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. टप्प्याटप्प्यानुसार महिलांच्या खात्यात दोन हजार रुपये तर काही महिलांना तीन हजार रुपये पाहायला मिळत आहेत. अखेर प्रतीक्षा आता संपलेली असून महिलांना दिलासा मिळालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सहावा हप्ता कधी येणार, किती रुपये येणार असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात होता. मात्र आता तो प्रश्न जे आहे ती शंका आता दूर होणार आहे. किती तारखेपर्यंत येईल याची देखील प्रतीक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील महिला करत होत्या. जुलै महिन्यापासून लाभार्थी महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे देतात. म्हणजे सध्याचा जर विचार केला तर जुलै महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपयांची रक्कम येत चाललेली आहे. म्हणजेच की आता त्यामध्ये त्यांनी निवडणुकीच्या आधी सांगितलेलं होतं की आता एक हजार पाचशे नसून तर सर्व सरसकट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये म्हणजे दोन हजार शंभर रुपये येणार असल्याची माहिती मिळत आहे व तीन हजार रुपयांचे वाटप सध्या सुरू केलेले आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू केले आहे, तुमचा जिल्हा देखील आहे का नाही ते देखील पाहणार आहोत व तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा व चॅनल सबस्क्राईब करा. अपडेट नक्कीच तुमच्या जिल्ह्याची दिली जाईल. जिल्ह्याची यादी पाहण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे. पुढे पाहू शकता आता पहिला आणि दुसरा हप्ता एकत्र जमा करण्यात आला. तसेच तीन हजार रुपये खात्यावर भाऊबीज आधी जमा करण्यात आलेले होते. त्याच प्रकारे आता तीन हजार रुपये देखील मिळणार आहेत. त्यानंतर चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र जमा करण्यात आला. आता सहावा हप्ता जे आहे ते महिलांच्या खात्यावरती पाहायला मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर आतापर्यंत महिलांच्या खात्यावरती सात हजार पाचशे रुपयांपर्यंतची रक्कम जमा झालेली आहे. बहुतांश ठिकाणी सात हजार पाचशे आलेले आहेत. तुमच्या खात्यावरती आतापर्यंत किती रुपये रक्कम जमा झालेली आहे ते देखील कमेंट करून कळवू शकता. सध्या स्थितीला सात हजार पाचशे रुपयांचा बहुतांशी महिलांना लाभ देण्यात आलेला आहे. त्यातली त्यात तीन हजार रुपयांचे वितरण सुरू केल्यामुळे महिला वर्ग सुखावलेला आहे. आता तीन हजार रुपये बऱ्याच जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात आल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर विदर्भातील बुळ इकडे विदर्भातील वर्धा जिल्हा असेल, भंडारा, गोंदिया, गडचिरोली असेल, नागपूर, अमरावतीचा भाग असेल, याही ठिकाणी आपल्याला वाटप पाहायला मिळत आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील देखील बऱ्याच जिल्ह्यात वाटप पाहायला मिळणार आहे. अजून जिल्ह्यांची नावे आपण पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच मुख्यमंत्री काय म्हटले आहेत ते देखील अपडेट पाहणार आहोत. तुम्हाला दोन कागदपत्रे देखील लागणार आहेत, नाहीतर तुम्ही हप्त्यामधून जे आहे ते वगळले जाऊ शकतात. कारण सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच शपथविधी सोहळा पार पडलेला आहे. मागच्या दिवसामध्ये मंत्रिमंडळ विस्तार साधारणपणे पंधरा डिसेंबर पर्यंत होण्याची शक्यता देखील आहे. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठक होईल आणि सहावा हप्ता देण्यात येईल. याबाबत हिवाळी अधिवेशनात देखील महत्त्वपूर्ण घोषणा होण्याची शक्यता आहे. काहींना दोन हजार शंभर रुपये तर काहींना तीन हजार रुपये देखील पाहायला मिळतील. सध्या स्थितीला तुरळक महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपयांचे वितरण केले जात असल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत जर आता विचार केला तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सहावा हप्ता एक हजार पाचशे रुपये येणार नसून आता दोन हजार शंभर रुपयांसाठी महिलांचे बजेट जे आहे ते पाहायला मिळू शकते, महिलांना मिळण्याची शक्यता आहे. तसेच सध्या जर पाहायला गेलं तर आदिती तटकरे आणि मुनगंटीवार यांनी संकेत देखील दिलेले आहेत. लवकरच हप्ता पुढच्या एक ते दोन दिवसात मिळू शकतो असं देखील मुनगंटीवार सांगितलेलं आहे. यांनी सांगितलेल्यानुसार एक ते दोन दिवसात महिलांच्या खात्यावरती हप्त्याचे जे आहे ते वितरण होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्क्रुटिनी लावून ज्या महिलांना निकषात बसत नाहीत त्यांचे अर्ज बाद केले जातील असं म्हटलं होतं. तर आदिती तटकरे यांनी अर्जाची पुन्हा उलट पडताळणी होणार नाही असं म्हटलं होतं. त्यामुळे आता नेमकं महिलांमध्ये थोडा संभ्रम आहे, मात्र वगळल्या जाणार नाहीयेत. सहावा हप्ता खात्यावर येईल तेव्हा नेमकं अर्जाची उलटपडताळणी झाली का ते समजेल. दोन हजार शंभर रुपयांसाठी काही नियम आणखीन कडक केले जाण्याची शक्यता असल्याचे संकेत नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं देखील पाहायला मिळत आहे. आता लवकरच महिलांना चांगला दिलासा मिळणार आहे. तुमच्या खात्यावर किती रक्कम आलेली आहे, तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून कळवा. तुमच्या जिल्ह्यात कधी वाटप होईल आपण नक्कीच कळवू. सध्या स्थितीला तीन हजार रुपयांचे वाटप सुरू असल्यामुळे महिला वर्ग सुखावलेला आहे. तीन हजार रुपये कोणाला भेटत आहेत असा प्रश्न आता तुमच्या मनात असेल. सध्या जर पाहायला गेलं तर आता मागच्या वेळेस बहुतांशी महिलांना हप्ते तर मिळाले, मात्र त्यामध्ये काही महिलांच्या खात्यावरती हप्ते आल्या नसल्याची माहिती मिळत होती. मात्र आता त्यांना जे आहे ते दिलासा देण्याचं काम सरकारकडून पाहायला मिळत आहे. ज्यांच्या खात्यावरती सात हजार पाचशे रुपयांपर्यंतची रक्कम जमा झालेली नाहीये त्यांच्या खात्यावरती हप्ते वितरणास सुरुवात पाहायला मिळत आहे. त्यामुळे काळजी नसावी. पुढील दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता देखील लवकरात लवकर येत आहे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.